Gharo Ghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा जेव्हा म्हटलेली असते की सावत्र, तेव्हा मात्र लगेच ऋषिकेशला खूप राग येतो. ऋषिकेश रागानेच बाहेर जायला निघतो आणि तो बाहेर निघून जात असतो, तर इतक्या रागात असतो, तर जानकी त्याच्या मागे येत असते की ऋषिकेश अहो ऐकून घ्या, ऐकून घ्या, परंतु ऋषिकेश काही न ऐकता निघून जातो. जानकीसुद्धा त्याच्या मागे जात असते आणि तेवढ्यात सारंग घरी येतो. तेव्हा सारंग जानकीला विचारतो की अगं वहिनी काय झाले आणि दादाला आत्तापर्यंत मी इतके रागावलेले कधीही पाहिलेले नाही, त्यामुळे मला वाटत नाही की तो आता कुणाचं ऐकेल. तर ऐश्वर्या आणि आजीसुद्धा तेथे येतात. तर ऐश्वर्या लगेच म्हणते की बापरे, जरा कठीणच आहे, म्हणजे अगोदर स्वतःच चुका करायच्या आणि नंतर स्वतःच रागवायचे, ही कोणती पद्धत झाली. जानकीला मात्र ऐश्वर्याचा खूप राग येतो. जानकी म्हणते की ऐश्वर्या जरा गप्पच राहा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो वहिनी मला तसे म्हणायचे नाही, इतकी रागराग करण्याची काय गरज आहे, अहो तशाने त्यांनाच त्रास होईल असे मला म्हणायचे होते. तेव्हा जानकी रागानेच म्हणते की माझ्या नवऱ्याने काय करायचे आणि काय करायचे नाही हे ऐश्वर्या तू सांगण्याची गरज नाही आणि तू आमच्यामध्ये न पडलेलेच बरे राहील, म्हणून जानकी ही ऐश्वर्याला चांगली धमकावते. तेव्हा जानकी सारंगला म्हणते की सारंग भाऊजी चला. सारंग सुद्धा जायला निघतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते की सारंग कुठेही जाणार नाही आणि वहिनी माझं बोलणं इतकं जिव्हारी लागले का तुम्हाला, ठीक आहे जा तुम्ही. तसेही ऋषीदादाही रागवतच गेलेले आहे आणि जर वेळीच त्यांना कोणी मनवण्यासाठी जर गेले नाही तर त्यांना वाईट वाटेल, जा तुम्ही. तेव्हा जानकी म्हणते की सारंग भाऊजी चला तुम्ही, डोक्यात एकतर हे राग घालून गेले आणि कुठे गेले असेल हे माहिती नाही, आपण यांना शोधूया. तर सारंग म्हणतो की हो हो चल वहिनी. तेव्हा ऐश्वर्या लगेच सारंगच्या हाताला धरते आणि सांगितले ना सारंग कुठेही जाणार नाही असे कडक शब्दात म्हणते. तेव्हा जानकी वळून मागे पाहते. ऐश्वर्याने तर सारंगचा हात धरलेला असतो, तर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सारंग आपला हात हिसकावत म्हणतो की अहो ऐश्वर्या असे काय करता. तेव्हा मात्र ऐश्वर्या जोरात सारंग असे ओरडते आणि खबरदार एक जरी पाऊल पुढे टाकले तर तुम्ही. आणि जानकीला म्हणते की तुमच्या नवरा बायकोमध्ये आम्हाला बोलण्याचा काही एक अधिकार नाही असे आत्ता तर तुम्ही म्हणाल्या होत्या, मग तुमच्या नवरा बायकोमध्ये पडण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला हो? मी तुमच्या नवऱ्याबद्दल बोलले हे तुम्हाला नाही आवडले, त्यांनी काय करावे हे सांगितल्यानंतर तुम्हाला तर खूप त्रास झाला, मग माझ्या नवऱ्याने काय करायचे हे तुम्ही ठरवायचे नाही, त्यामुळे तुम्ही जा आणि तुमच्या नवऱ्याची काळजी करा, माझा नवरा कुठे जाईल काय करेल हे मी ठरवेल. तेव्हा आजी मात्र लगेच मध्ये म्हणते की अगदी बरोबर आहे. तेव्हा सारंगला सुद्धा आजीचा राग येतो आणि तो आजीला रागानेच म्हणतो की काय ग आजी काय बरोबर आहे, आणि ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या प्लीज माझे ऐकून घ्या जानकी वहिनी. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते की बाद झाले, बाद झाले सारंग, बाद झाले. जानकी वहिनी ही ऐश्वर्या सारंग रणदिवे एकीची जर निवड करायची असेल तर तुम्ही कोणाची निवड करता? तेव्हा सारंग म्हणतो की ऐश्वर्या प्लीज ऐकून घ्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की प्लीज सारंग नवरा म्हणून मी तुम्हाला खूप मानते. जशा जानकी वहिनी ऋषिकेश दादांना मानतात तितकेच मी सुद्धा तुम्हाला मानते, कदाचित त्याहून जास्त सुद्धा मी तुम्हाला मानते. तेव्हा जानकी हे सर्व बघून तिच्या डोळ्यात मात्र खूप पाणी येत असते आणि ती खाली मान घालून उभी असते. तर ऐश्वर्याचे बोलणे काही हे कमी होत नसते. ती सारंगला म्हणत असते की बायको म्हणून मी तुम्हाला खूप मान देते आणि जर तुम्ही मला बायको मानत असाल तर तुम्ही एक पाऊलही पुढे टाकणार नाही, पण तुम्ही जर जानकी वहिनी सोबत गेला तर मी घर सोडून कायमची निघून जाईल. तर ते ऐकून सारंगला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सारंगच्या डोळ्यात पाणी येते. तो म्हणतो की ऐश्वर्या. तेव्हा लगेच जानकी म्हणते की सारंग भाऊजी, मी माझ्या नवऱ्याला आणण्यासाठी समर्थ आहे. आणि जानकी ही निघून जाते. तर सारंग ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या का बोललात तुम्ही हे सर्व, सांगा ना काय बोललात तुम्ही हे सर्व. आणि जानकी वहिनीला एकतर माझी खरंच खूप गरज आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो सारंग, मी तुम्हाला तेच तर सांगते, जेव्हा त्यांना तुमची गरज असते तेव्हाच त्यांना तुमची आठवण होत असते. बाकीच्या वेळेस सारंग कुठे जातो, मान सन्मान अधिकार हे सगळे ऋषिकेश दादांकडे जातात. मग तुमचे काय सारंग तुम्हाला कळत कसे नाही, ते तुम्हाला त्यांच्या तालावर नाचवतात. सारंग तुम्हाला कसे कळत नाही की ते तुमचा फक्त वापर करून घेतात आणि मला हे नाही आवडत की माझ्या नवऱ्याला हे असे वागवलेले. तेव्हा आजी पुढे येते आणि सारंगला म्हणते की हो अगदी बरोबर आहे ऐश्वर्या जे बोलते ते. जानकीने तुला मात्र सांग काम्या आणि होय नाम्या असे करून ठेवले, त्यामुळे आता मात्र तुला तुझ्या बायकोचीच ऐकावे लागेल आणि जर तुला तुझे भले व्हावे असे वाटत असेल तरच. तेव्हा सारंगला खूप वाईट वाटते आणि तो रडतच आतमध्ये निघून जातो. ऐश्वर्या आणि आजी यांना तर खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे जानकी धावतच येते आणि ती ऋषिकेशला शोधत असते इकडे तिकडे. तेथील रोडवरील लोकांना सुद्धा विचारते की त्यांना कोणी कुठे पाहिलेत का, परंतु कोणी काही उत्तर देत नसतात. जानकीची खूप वणवण होत असते, उन्हामुळे तिला खूप त्रास होत असतो, तरी सुद्धा ती रोडने इकडे तिकडे शोधत असते आणि समोर एक काका दिसतात, त्या काकांना विचारते, परंतु ते सुद्धा काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे सारंग जानकी वहिनी एकटी गेली आणि ऋषिकेश दादा कुठे गेले असेल म्हणून त्याला खूप बेचैन वाटत असते आणि पूर्णपणे तो अस्वस्थ झालेला असतो. आजी मात्र ऐश्वर्याला म्हणते की अगं गुंडे, खरंच काय मस्त बाजी मारली तू, सुमित्रा आणि नाना हे दोन्ही तू हातात घेतले. तेव्हा ऐश्वर्या हळूच म्हणते की अहो आजी, ही तर फक्त सुरुवात आहे. आज जशी जानकी या घरातून तरातरा बाहेर गेली तशीच कायमची मी तिला घराबाहेर फेकणार आहे, पण मात्र आता पुढची चाल कशी खेळायची याचा विचार मात्र आता आपल्याला करावा लागेल. आणि तेवढ्या सारंगच्या मोबाईलवर कॉल येतो आणि तो देशमुख साहेबांचा असतो. तेव्हा सारंग म्हणतो की देशमुख साहेब बोला. तर देशमुख साहेब सांगू लागतात, ऋषिकेश दादा घरी आहे का? मी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी या दोघांना सुद्धा फोन केला होता, कोणीच फोन उचलत नाही. तर सारंग म्हणतो की हो हो, ते फोन ठेवून बाहेर गेले, बोला काही महत्वाचे काम होते का? तेव्हा देशमुख साहेब म्हणतात की हो, आज महत्वाची मीटिंग आहे, म्हणजे आपल्या आपल्या कंपनीमधून सल्लागार समितीमध्ये कोण कोण असणार आहे याची लिस्ट पुढे द्यायची आहे आणि आज मात्र ती लिस्ट पुढे द्यायलाच हवी. तेव्हा सारंग म्हणतो की हो हो बरोबर आहे आणि सल्लागार समितीची लिस्ट ती तयार झालेली आहे, फक्त लवकरात लवकर ती फायनल करून घ्यायची राहिलेली आहे. तर देशमुख साहेब म्हणतात की हो, लवकरात लवकर ती फायनल करून घ्या आणि थोड्याच वेळात आपली मीटिंग आहे. तेव्हा सारंग म्हणतो की हो हो, आम्ही लगेच येतो, काही काळजी करू नका. तेव्हा सारंग लगेच जायला निघतो तर ऐश्वर्या त्याचा हात धरते आणि काय हो सारंग, कुठे निघालात तुम्ही असे विचारते. तेव्हा सारंग म्हणतो की दादाला शोधण्यासाठी. आणि हेच पहा की ऐश्वर्या ऑफिसमधून मॅनेजरचा फोन आला होता, एक खूप महत्वाची मीटिंग आहे, सल्लागार समिती फायनल करायची आहे आणि त्यासाठी दादाला शोधलेच पाहिजे, म्हणून सारंग पुन्हा जायला निघतो. तेव्हा ऐश्वर्या पुन्हा त्याचा हात धरते. सारंग म्हणतो की ऐश्वर्या अहो काय करतात, माझा हात सोडा, मला जाऊन द्या, आपल्याकडे एकतर खूप वेळ कमी आहे. ऐश्वर्या म्हणते की अहो सारंग, हीच ती वेळ आहे आणि मीटिंगसाठी दादा कशाला पाहिजे, तुम्ही सुद्धा ही मीटिंग करू शकता. तेव्हा सारंग ऐश्वर्याच्या हातातून आपला हात काढून घेतो आणि मी ऐश्वर्या काय बोलतात तुम्ही हे सर्व, मला कसे हे सर्व जमेल, मला याबद्दल काहीच माहिती नाही आणि कसे ही सर्व काही दादाच फायनल करत असतो. तर ऐश्वर्या इतकी भडकते आणि काय दादा दादा लावले म्हणून ऐश्वर्या इतकी ओरडते. तर सारंग आजी खूपच घाबरतात. ऐश्वर्या मात्र लगेच रूममध्ये निघून जाते. तेव्हा सारंग लगेच ऐश्वर्या ऐका म्हणून तिच्या मागे धावत जातो. आजी सुद्धा येते. तर सारंग रूममध्ये तिच्या मागे येतो आणि ऐश्वर्या तुम्ही प्लीज रागवू नका. तर लगेच ऐश्वर्या म्हणते की मग तुम्ही दादांची कायम सावली बनूनच राहा. अहो सारंग, तुम्हाला सुद्धा तुमचे काही अधिकार आहेत की नाही? तेव्हा सारंग म्हणतो की नाही. आणि ऐश्वर्या अगोदर मी जे काही बोलतो ते बोलणं तुम्ही समजून घ्या, मला तेवढे अधिकार नाहीत. म्हणजे हेच पहा की दादांनी मला त्याच्यासोबत घेतलेले आहे, पण अजूनपर्यंत मी शिकतोय, मला कंपनीमधील सगळं नाही कळत, त्यामुळे एकटा मी निर्णय काय नाही घेऊ शकणार आणि जे काही आहे आजपर्यंत ते सर्व दादाच बघत आला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे, मग इथून पुढे सुद्धा दादाला सर्व काही बघून द्या आणि मी जे काही तुम्हाला पुढे येऊन प्रयत्न करण्यासाठी सांगते ना ते सुद्धा करू नका, जा तुम्ही तुमच्या दादाला शोधण्यासाठी. तेव्हा सारंग खूप चिडतो की ऐश्वर्या असे काय करतात, अहो माझं जरा ऐकून घ्या, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी प्रत्येक गोष्ट तुमची ऐकतो आणि प्रत्येक गोष्टीत लक्ष सुद्धा घालतो, पण दरवर्षीप्रमाणे सल्लागार समितीत जी लिस्ट बनते ती यावर्षी सुद्धा बनलेली आहे, मला माहिती आहे की थांबा मी तुम्हाला लगेच दाखवतो. तेव्हा सारंग लगेच ती फाईल आणि ती लिस्ट ऐश्वर्याला दाखवतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच म्हणते की फाईल दाखवा. तर सारंग म्हणतो की का, कशाला? लगेच तो आपली फाईल पाठीमागे लपवतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते की अहो सारंग असे काय करतात, मला बघून द्या की फाईल नेमकं, म्हणून ती सारंगला फाईल मागू लागते. तर लगेच सारंग नाही म्हणतो. तर लगेच आजी म्हणते की अरे ती तुझी बायको आहे आणि तू तिला कशाला काय असे का विचारतोस, ती तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे, मग ती फाईल तिच्याकडे दे तू. तेव्हा सारंग म्हणतो की आजी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की सारंग ती फाईल इकडे द्या. शेवटी नाईलाजाने सारंगला ती फाईल ऐश्वर्याच्या हातात द्यावी लागते. ऐश्वर्या खुश होऊन ती फाईल घेते आणि चेक करत असते आणि सर्व लिस्ट चेक करते, परंतु ती चेक करत असते की तिच्या डॅडाचे नाव कुठे आहे की नाही, परंतु त्या फाईलमध्ये कोणत्याही ठिकाणी तिच्या डॅडाचे नाव नसते, म्हणजे सयाजीरावांचे. आणि लगेच आजीला पेन द्या जरा असे म्हणते, तर आजी लगेच तिच्या हातात पेन देते, एक नाव खुडते आणि त्या ठिकाणी सयाजीराव विखे पाटील असे नाव लिहिते. तर सारंग म्हणतो की ऐश्वर्या असे काय करतात. सारंगला तर खूप मोठा धक्का बसतो. तर ऐश्वर्या ते नाव खुडून त्या ठिकाणी आपल्या डॅडाचे नाव लिहिते आणि सारंग, अहो तुम्हीच म्हणाला होतात की एकट्याने कधीही निर्णय घ्यायचा नसतो, त्यामुळे तुम्ही आता घाबरू नका, आता त्या कमिटीत तुम्ही आता एकटे नाही पडणार, माझे डॅडा तुमच्या सोबत असतील. तेव्हा सारंग म्हणतो की नाही ऐश्वर्या, आपण असे नाही करू शकत, दादाला विचारल्याशिवाय आपण हे सर्व नाही करू शकत, हे बरोबर नाही. तर ऐश्वर्या म्हणते की मग आजपासून काय बरोबर आहे हे तुम्ही ठरवा, आणि ते पण आजच्याच मीटिंग पासून. तर सारंग म्हणतो की म्हणजे नेमकं काय? सारंग, आओ या लिस्टवर तुम्हाला दादांची परवानगी हवी आहे ना, त्यापेक्षा मोठी परवानगी मी तुम्हाला मिळवून देऊ शकते, असे जेव्हा ऐश्वर्या म्हणते तर सारंग विचारतो की कुणाची? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कुणाची काय, अहो ज्याच्या नावाने ही कंपनी आहे त्याची. आणि सारंगच्या हाताला धरून चला मी तुम्हाला सांगते म्हणून ती घेऊन जाते. त्यानंतर इकडे जानकी खूप घाबरलेली असते आणि ती इकडे तिकडे ऋषिकेशला शोधत असते, परंतु कुठेही तिला ऋषिकेश मात्र दिसत नसतो. आणि त्याच वेळेस हिम्मत काकाही समोरून जात असतात आणि त्यांना समोर जानकी खूप घाबरलेली दिसते. तेव्हा ते जानकीला आवाज देतात. जानकी धावतच हिम्मत काकांजवळ येते. तर हिम्मत काका विचारतात की अगं जानकी काय झाले, तू इतकी का घाबरलेली दिसते आणि कुठे निघालीस, सर्व ठीक तर आहे ना? तर जानकी रडतच म्हणते की काका काही ठीक नाही. सुमित्रा आईंनी ऋषिकेशला पार्वती आईंचे करताना बघितल्यापासून सगळं सगळं बिनसलेलं आहे आणि जे काही घडलेले आहे तर सर्व प्रकार जानकी हिम्मत काकांना सांगते. सुमित्रा आई म्हटलेली असते की आज ऋषिकेशने मला दाखवून दिले की मी त्याची सावत्र आई आहे म्हणून. आणि तेच ऐकून ऋषिकेश रागारागात घर सोडून निघून गेले आणि मी त्यांना शोधत चालले. तेव्हा हिम्मत काका म्हणतात की थांब अगं, माझ्याकडे एक खूप महत्त्वाची वस्तू आहे आणि ती देण्यासाठीच मी ऋषिकेशकडे घरी चाललो होतो. तेव्हा आपल्या पिशवीतून ते एक पार्वती आईंचं जे कडं असतं ते काढतात आणि ते गाठोड्यात बांधलेले असते. जानकी विचारते की हे काय आहे, तर हिम्मत काका सांगतात पार्वतीचं हे कडं आणि तिने आपल्या लेकरासाठी जपून ठेवलेली तिची ही शेवटची आठवण आहे. श्राद्धानंतर हे ऋषिकेशच्या हातात मी देणार होतो, पण ते देण्या अगोदरच तो निघून गेला. तू काही काळजी करू नको, तो तुला नक्की भेटेल, मग तेव्हा तू हे कडं त्याला दे आणि हे बघ मी सुद्धा त्याला शोधतो. तेव्हा जानकी खूप अशी थकून गेलेली असते की ऋषिकेश कुठे आहात तुम्ही, कुठे मी तुम्हाला शोधू म्हणून खूप रडत असते. तेव्हा ती देवी आईला हात जोडवते की देवी आई आता तूच मला मार्ग दाखव. आणि तेवढ्यात जानकीच्या कानावर घंटानाद हा आवाज येतो. तेव्हा जानकीला समजते की नक्की घंटानादाचा आवाज येतो म्हणजे ऋषिकेश मंदिरात गेले असतील. त्यानंतर इकडे सुमित्रा आपल्या मुलांचा फोटो घेते आणि त्या फोटोकडे पाहत असते आणि तेवढ्यात ऐश्वर्या सारंगला हाताला धरून तेथे रूममध्ये घेऊन येते आणि तिच्या हातात ती फाईल असते आणि सुमित्राला म्हणते की आई सॉरी, अहो मी न विचारता तुमच्या रूममध्ये असे डायरेक्ट आले, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचे होते. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं बोल ना, मग काय झाले बोल ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आई अहो तुम्हाला तुमच्या सगळ्या मुलांची समान काळजी आहे ना. सुमित्रा म्हणते की अगं मी त्यांची आई आहे, मी ठरवून सुद्धा त्यांच्यामध्ये भेदभाव नाही करू शकत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की जर मुलांना तसे वाटत असेल तर. तेव्हा सुमित्रा विचारते की म्हणजे नेमकं काय? तर ऐश्वर्या म्हणते की आई मला एक सांगा की ऋषिकेश दादा जी कंपनी चालवतात तुमच्या नावावर आहे हे बरोबर तर आहे ना? तेव्हा सुमित्रा सारंगकडे बघत म्हणते की हो कंपनी तर माझ्याच नावावर आहे, पण हा काय प्रश्न झाला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आई अहो एका प्रश्नापाशी आम्ही अडकलोय म्हणून तर तुमच्याकडे आलो, मग निदान कोणी आम्हाला जाब विचारला आम्हाला तुमचा आधार घेता येईल. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं जाब कोण विचारणार तुम्हाला? सुमित्रा म्हणते की अरे सारंग ही काय म्हणते? तर सारंग म्हणतो की आई आज अर्जंट कंपनीमध्ये सल्लागार समितीची यादी द्यायची, मग एवढा मोठा निर्णय मी ऋषिकेश दादाला न विचारता कसा घेऊ? आणि ऐश्वर्याचं असं म्हणणं आहे की त्यातील एक नाव खोडून. तेव्हा ऐश्वर्या लगेच मध्येच बोलते की मुद्दा काय आहे की जर एखादा हेरफेर करायचा असेल यांना ऋषिकेश दादाची परवानगी घ्यावी लागते. मग आई का परवानगी घ्यायची त्यांची? सुमित्रा एंटरप्राइज ही कंपनी तुमच्या नावावर आहे हे बरोबर ना? जसे ऋषिकेश दादा त्या कंपनीत मन लावून काम करतात, सारंग सुद्धा कंपनीच्या भल्यासाठी मन लावून काम तर करतातच ना आई. मला मान्य आहे की आई सारंगला ऋषिकेश दादांपेक्षा कामाचा अनुभव कमी आहे आणि ते एकट्याने निर्णय नाही घेऊ शकत, पण मी त्यांना तेच समजावते की मी आहे ना त्यांच्यासोबत, आणि तरी सुद्धा त्यांना भीती वाटते. आणि आई हीच भीती मला त्यांच्या मनातून बाहेर काढायची. आई त्यांना मला असे कॉन्फिडंट बनवायचे आणि आई हे सर्व तुमच्या परवानगीशिवाय शक्यच नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे सारंग, ऐश्वर्या एकदम तुझ्याच बाजूने बोलते, इतका ती तुझा विचार करते, मग इतकी खमकी बायको तुझ्या बाजूने असताना तू कसला विचार करतोस? आणि हे बघ आम्ही सर्वजण तुझ्या पाठीशीच आहोत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो आई हे तर केव्हापासून मी त्यांना समजावून सांगते. आणि ती सुमित्राला खाली बसवते की आई खाली बसा. आणि एक साधी गोष्ट आहे की सल्लागार समितीत कमिटी नेमायची आणि त्यात ऋषिकेश दादा कुठेतरी चिडून निघून गेले, मग अशा पद्धतीत सारंगने जर मीटिंग ही अटेंड केली ते तर खूप गरजेचे सुद्धा आहे. आणि आई जर हे आज एकटी मीटिंगसाठी गेले तर स्वतःला त्यांना प्रूव्ह करण्याची संधी मिळेल, ते स्वतः हे निर्णय घेऊ शकतात. आणि काही जर गरज लागली तर तुम्ही आणि नाना आहात ना यांना मार्गदर्शन देण्यासाठी. तेव्हा सुमित्रा म्हणते की हो हो ऐश्वर्या तुझे अगदी बरोबरच आहे. आणि आईला म्हणते की आई शेवटी कसे आहे की तुमच्या माझ्यासारखी माणसं, सारंग, आपण सर्वजण सगळ्यांचा विचार करत बसतो आणि जानकी वहिनीसारखी माणसं, ऋषिकेश दादांसारखी माणसं ही त्यांना जेव्हा निवड करण्याची वेळ येते आणि मग त्यांच्या मनाला जे वाटल ते ते करून मोकळे होतात. म्हणजे आता हे तुमच्याच वाढदिवसाचे पहा त्यांनी कसे केले आणि सारंगचेच पहा की ते किती घाबरतात. यांनी भीती कशाची वाटते की त्यांनी जर काही मनाने केले तर ऋषिकेश दादा यांच्यावर चिडतील, ओरडतील. पण आई का ओरडतील? ते तुमच्या नावावर कंपनी आहे, जसे ते काम करतात मग तसे हे सुद्धा करतील. पण आई त्यांचा ओरडा कशाला ऐकून घ्यायचा, तुम्ही तर त्या कंपनीच्या मालकीन आहात. नावावर जर ती कंपनी असेल तर मग सारंगने दुसऱ्याचा कशाला ओरडा खायचा. आणि जर आज सारंग मीटिंगला गेले आणि त्यांनी जर ह्या मीटिंगमध्ये स्वतः डिसिजन मनाने घेतला तर, आणि ते पण तुमच्या परवानगीने, आणि तुमच्या परवानगीशिवाय मात्र त्यांना स्वतःला प्रूव्ह करण्याची संधी मिळणार नाही. तेव्हा सुमित्राला लगेच ऐश्वर्याचे म्हणणे पडते. सुमित्रा लगेच सारंगला म्हणते की सारंग तू ऑफिसला जाय, तुला कोणाच्या परवानगीची गरज नाही, तुला कोणी अडवणार नाही आणि जरी अडवले तर तू सांग की मी आईशी बोललो ते. तेव्हा सारंग म्हणायला लागतो की आई पण ते नाव त्या फाईलमधील. तेव्हा ऐश्वर्या काही त्याला बोलून देत नाही. आईंनी तुम्हाला परवानगी तर दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही पटकन जा आणि मीटिंग अटेंड करून लगेच ती फाईल सबमिट करा, एकतर फार आपल्याकडे वेळ तर कमी आहे. सारंग म्हणतो की ते तर ठीक आहे पण ही फाईल तर. ऐश्वर्या लगेच मुद्दाम तो विषय बदलत असते. आईंनी तुम्हाला परवानगी दिली मग तुम्ही जा पटकन, जा जा, बेस्ट ऑफ लक. तेव्हा सारंग निघून जातो. तर लगेच सुमित्रा सुद्धा खुश होते. तर ऐश्वर्या म्हणते की आई thank you so much. सुमित्राला तर खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे ऋषिकेश मात्र मंदिरात आलेला असतो आणि एकसारखा तो घंटानाद करत असतो आणि त्या घंटा वाजून वाजून त्याच्या हातातील रक्तसुद्धा निघत असते, परंतु त्याचे त्याकडे लक्ष नसते. तो एकटक देवाकडे बघत सुमित्रा त्याला जे काही बोललेले असते ते सर्व आठवत असते आणि ते आठवून त्याला त्याचा खूप त्रास सुद्धा होत असतो. तेव्हा जानकी घंटाचा तो आवाज ऐकून ती मंदिराकडे धाव घेत असते, धावतच येत असते. तिच्या पायात मात्र चप्पल सुद्धा नसते. तेव्हा ऋषिकेश जोरजोराने घंटा वाजवत असतो आणि तेवढ्यात तेथे जानकी येऊन पोहोचते. जानकी धावतच येते आणि ऋषिकेशचा हात धरते. ऋषिकेश काय करतात तुम्ही असे विचारते. तर ऋषिकेश सुद्धा म्हणतो की जा विचारतो मी देवाला. जानकी अगं अशी काय घोडचूक केली मी? तेव्हा जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, तुम्ही मुद्दाम काही केलेले नाही, कधी कधी संकट परिस्थितीची असे रूप घेऊन येतात आणि आपण त्याला फसतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, देवानेच मला फसवले आणि जानकी ज्याला देव फसवतो त्याला त्याची माणसं कधीच समजून घेऊ शकत नाही. तेव्हा जानकी म्हणते की नाही ऋषिकेश असे नाही. ऋषिकेश म्हणतो की असेच आहे, म्हणून तो खाली बसून खूप रडत असतो. तर जानकी सुद्धा त्याच्या जवळ बसते आणि नाही ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की आजच एका आईचा वाढदिवस होता आणि आजच दुसऱ्या आईचं श्राद्ध आणि त्यात नानांनी सोपवलेली जबाबदारी, मग अगं देवानेच आपली चेष्टा करायची म्हटल्यावर आपलं हसूच होणार ना ग. तेव्हा जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, तुम्ही असा विचार करू नका, म्हणून ती ऋषिकेशचा हात धरणार.
तोच तिला ऋषिकेशच्या हातातून रक्त येत असल्याचे दिसते. तेव्हा जानकीला खूप धक्का बसतो. ऋषिकेश तर रडत असतो. जानकी म्हणते की ऋषिकेश हे काय, तुमच्या हातातून किती रक्त येते? तेव्हा जानकी उठते आणि लगेच देवी आई बसील जे ओटीचा पीस असतो तर तो पीस घेते आणि ऋषिकेशच्या हाताला बांधते. रडतच म्हणते की ऋषिकेश काय हे सर्व? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, रक्त जरी येथून येत असले पण जखम मात्र माझ्या मनाला झालेली आहे. आई माझ्यावर इतकी रागावली की तिला सुद्धा कळले नाही की ती काय बोलून गेली ते. जानकी अगं आईच्या त्या शब्दाने खरंच मुला खूप त्रास होतो. जानकी म्हणते की हो, मला सुद्धा तुमचा त्रास कळतो, पण जखमेवर फुंकर तोच घालू शकतो जो जखम देतो तेव्हाच बरे वाटते. आई तुमच्यावर रागावल्या परंतु तुमचे त्यांच्यापासून असे दूर जाणे, अशी पळवाट शोधणे हा उपाय नाही. उलट आता सर्वात जास्त गरज आहे की आईंना तुमची आणि तुम्हाला त्यांची. आई आणि मुलांनी बसून बोलून गैरसमज दूर करायचा असतो की ही झालेली जखम चिघळत ठेवायची की हे सर्व सुरळीत करायचे हे सर्व तुम्हीच ठरवायचे ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश जानकीकडे पाहत असतो आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये देशमुख जे मॅनेजर असतात तर ते सारंगला म्हणत असतात की सयाजी रावांचे नाव ऋषिकेश दादांनी कधीही या समितीत फाईलमध्ये लिहिलेले नाही, त्यामुळे सॉरी सारंग साहेब, त्यांच्या परवानगीशिवाय आपण ही लिस्ट पुढे नाही देऊ शकत. तेव्हा सारंग लगेच उठतो आणि देशमुख जे मॅनेजर असतात त्यांना म्हणतो की हा माझा निर्णय आहे, मी हे त्यांचे नाव टाकले. तेव्हा लगेच इकडे ऋषिकेश धावतच घरी येतो आणि सारंगला धावतच तो आवाज देत असतो. तेव्हा सारंग विचारतो की काय झाले, तर ऋषिकेश म्हणतो की तुला नको तेथे डोकं चालवण्यासाठी कोणी सांगितले होते? जी लिस्ट मी योग्य केली नव्हती अगदी तीच लिस्ट तू पुढे घेऊन गेला, एवढा मोठा निर्णय तू कसा घेऊ शकतो, तुला हक्क कोणी दिला? तेव्हा मात्र लगेच सुमित्रा बाहेर येते आणि हा हक्क मी त्याला दिला आणि माझ्या मुलावर आवाज चढून बोलायचे नाही असे ऋषिकेशला सुमित्रा उत्तर देते. तर ऐश्वर्या मात्र खूप हसत असते, अगदी सर्व काही तिच्या मनासारखे होत असते. आणि सुमित्राचे ते बोलणे ऐकून जानकी आणि ऋषिकेशला मात्र खूप मोठा धक्का बसतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.